लक्ष्मणाच्या मृत्यूनंतर उर्मीला का हसली रामायणामध्ये जेव्हा रामाला वनवास झाला तेव्हा श्रीरामाबरोबर त्यांचा लक्ष्मण ही चौदा वर्ष वनवासात राहिला होता आता राम वनवासात जाणार म्हणून सीतेने देखील वनवासात जाण्याची तयारी दाखवली पण पन लहानपणापासून मोठ्या भावाच्या सेवेत राहणारा लक्ष्मण सुद्धा रामापासून कसा दूर राहणार लक्ष्मणाने माता सुमित्राकडून आज्ञा घेतली की मला देखील माझ्या भावासोबत जायचं आहे त्यानंतर लक्ष्मण त्यांची पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होते पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल जर सांगितलं तर बरोबर येण्याचा हट्ट धरेल असा विचार करत लक्ष्मण त्यांच्या पत्नीच्या गृहात गेले तेव्हा लक्ष्मणाने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्यांची वाट पाहत होती जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली माझी काळजी करणं सोडून द्या तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत आहे आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट करणार नाही लक्ष्मणाला बोलायला संकोच वाटत होता पण लक्ष्मणाच्या काही बोलण्याआधी सगळा संकोच उर्मिलानेच दूर केला हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्या आधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्ट ओळखून त्याच्या संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणाचे डोळे भरून आले त्यानंतर उर्मिलानं तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणाचे श्वास कधीही थांबू देऊ नकोस लक्ष्मण तिथून निघून गेले चौदा वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती ते कठोर तप होते झोपेचे खर तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत त्यामुळे लक्ष्मणाने झोपेची देवी निद्रा देवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील चौदा वर्ष त्यांना झोप येऊ नये कारण सकाळी दुपारी संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे निद्रा देवीनेही लक्ष्मणाच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन त्यांना तसे वरदान दिले पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणाच्या बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्ष झोप घ्यावी त्यामुळे ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली चौदा वर्ष जागे राहू शकले उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे चौदा वर्ष झोपून राहिली जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाले होते ज्यामुळे उर्मिलाला जाग आली होती तेव्हा हनुमान संजीवनी बुटी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना ते अयोध्येच्या वरून यावं लागलं तेव्हा भरताने राक्षस समजून हनुमानावरती बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरताला सगळी कहाणी सांगितली कशा प्रकारे मेघनाथने बाणांनी लक्ष्मणावरती हल्ला केला त्यामुळे लक्ष्मणाचे प्राण संकटामध्ये आहे आणि लक्ष्मणासाठी संजीवनी आणण्यासाठी हनुमान गेले होते जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाले आणि झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली हे हनुमान रामाला सांगा लक्ष्मणाशिवाय अयोध्येमध्ये पाऊल ठेवू नको आणि ती गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली हे हनुमान रामाला सांग अजून माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवले माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठी जन्मले आहेत माताचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिले तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे हिला तिच्या पतीची प्राण्यांची चिंता नाही का खर तर जेव्हा उर्मिलाने ऐकले की तिचे पती लक्ष्मणांचे प्राण संकटामध्ये आहे तेव्हा ती उभी राहून हनुमानाला पाहू लागली जेव्हा हनुमानाने तिला विचारले प्रसन्नतेचे कारण काय आहे तुमच्या पतीचे प्राण संता सूर्य कुलाचा दीपक विझला जाईल तेव्हा उर्मिला म्हणाली की हे हनुमान मी का चिंता करू मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल जोपर्यंत मी लावलेला दिवा भिजणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राण सुद्धा जाणार नाहीत ती हसत हसत तिथून निघून गेली त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन गेले तेव्हा लक्ष्मणाचे प्राण परत आले त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली हे तिचे वरदान होते जे त्याचे काम करत होते रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले तेव्हा त्यांनी खूप वर्षापर्यंत अयोध्येवरती राज्य केले पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये यमराज आले आणि त्यांनी भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणे कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते ऐकले तर तुम्हाला मृत्यूदंड घ्यावा लागेल मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणाला उभे केले त्यावेळी तेथे दुर्वासा ऋषी आले त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते लक्ष्मणाने खूप वेळ त्यांना थांबवले पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशाचा नाश करतील अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत असताना तिथे पोहोचले लक्ष्मणाला तिथे पाहताच यमराज अंतर्धाम पावले त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागला त्यानंतर लक्ष्मणाने देहत्याग केला जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामाचे नेहमी पूजन केले त्यांची सेवा केली माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्यांच्या वंशांना वा वाचवण्यासाठी लक्ष्मणाने त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देह त्याग केला हे तर माझ्या पतीने धर्माचे पालन केले आहे असं म्हणत उर्मिला जोरजोरात हसत उर्मिलाने स्वत तिचे प्राण त्यागले कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका कथेसह